नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे एक महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये हे पोलीस भरती संदर्भात वेगवेगळ्या जिल्हानिहाय जाहिराती ज्या आहे या आज वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये एस आर पी एफ भरती आहे, पोलीस शिपाई आहे, पोलीस शिपाई चालक भरती आहे, लोहमार्ग पोलीस भरती आहे, आणखी पण विविध प्रकारची पदे यामध्ये आहेत. तर मित्रांनो, यामध्ये आपण जे जाहिराती आहे त्यापैकी काही महत्त्वाची माहिती त्यापैकी आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये ही जाहिरात जी आहे ही जालनासाठीची मी ओपन करून ठेवलेली आहे. यामध्ये काही महत्त्वाची माहिती त्यांनी दिलेली आहे. तर सुरुवातीला त्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी पोलीस शिपाई पदासाठी त्यांना भरती करायची आहे, ज्यामध्ये एकशे दोन पदे ही जालना जिल्ह्यासाठी भरायची आहे. यामध्ये पाच मार्च दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सुरू होणार आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस मार्च दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये मित्रांनो, त्यांनी एक वेबसाईट तयार केलेली आहे, पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G. या संकेतस्थळावरती जे आहे सविस्तर जाहिराती, जसे की एज लिमिट काय राहणार आहे, एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहणार आहे, त्याविषयीची माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अजूनपर्यंत जी एज लिमिट आहे आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन, एक्झाम फी अशी महत्त्वाची माहिती अजूनपर्यंत उपलब्ध करून दिलेली नाही. तरी देखील ठराविक अशी माहिती जी आहे ही त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. ही वेबसाईट मित्रांनो पाच मार्च दोन हजार चोवीसला ॲक्टिव्ह होईल, तेव्हा आपल्याला जे आहे इतर तपशील माहिती पडेलच. सोबतच त्यांनी सांगितलं आहे Mahapolice dot G O V dot in या पोर्टलवरती सुद्धा जाहिराती ज्या आहे या अपलोड केल्या जाणार आहेत. यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवार एका पदाकरिता संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त एका घटकात अर्ज करू शकतो. एका घटकात म्हणजेच एका जिल्ह्यामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये पोलीस शिपाई या पदासाठी जर समजा तुम्ही अर्ज करत असाल तर सुरुवातीला तुमची पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेण्यात येईल आणि यानंतर जे आहे जे उमेदवार पात्र ठरतात त्यांची लेखी परीक्षा घेतली जाईल. यामध्ये शारीरिक चाचणी जेव्हा घेतली जाईल तेव्हा शारीरिक चाचणीमध्ये पन्नास टक्के गुण जे उमेदवार मिळवतात, जसे की पन्नासपैकी समजा तुम्हाला कमीत कमी पंचवीस गुण मिळाले तर तुम्ही पुढील चाचणीसाठी पात्र ठरू शकता. परंतु त्यांनी यामध्ये सांगितलं आहे की समजा एक जागा रिक्त आहे तर एका जागेसाठी कमीत कमी दहा उमेदवाराची लेखी परीक्षेसाठी निवड करण्यात येईल. त्यामुळे कट ऑफ जो आहे हा कमी किंवा जास्त होऊ शकतो, परंतु जे पन्नास टक्के गुण आहे हे तुम्हाला मिळवणे गरजेचं राहील.
उमेदवारांना जी लेखी परीक्षा आहे त्यामध्ये कमीत कमी चाळीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे आणि चाळीस टक्क्यापेक्षा कमी गुण तुम्हाला मिळाले तर तुम्ही यामध्ये अपात्र घोषित केले जातात. यानंतर यामध्ये जर बघितलं तर शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणी यामध्ये जे निकष आहे त्यामध्ये जे तुम्हाला गुण मिळाले त्या आधारे तुमची गुणवत्ता यादी तयार केली जाईल आणि त्यानंतर तुमची कागदपत्र पडताळणी करून त्यामध्ये तुम्हाला जॉईनिंग ही दिली जाईल. हे झालं पोलीस शिपाई पदासाठीचं. अशाच प्रकारे मित्रांनो पोलीस शिपाई चालक या पदाविषयीची सुद्धा जे आहे ही थोडी रिक्रुटमेंटची प्रोसेस त्यांनी दिलेली आहे. यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे मित्रांनो की मागासवर्गीय उमेदवार हे खुल्या प्रवर्गातून अर्ज करू शकतात जर समजा तुमच्या कास्ट कॅटेगरीच्या जागा कमी असतील तर, परंतु जे खुल्या प्रवर्गातील उमेदवार आहे ते मागासवर्गीय प्रवर्गामध्ये अर्ज करू शकणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यानंतर दुसरी जी नोटीस आहे ही आहे पोलीस शिपाई चालकसाठी. तर यामध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वाची माहिती जी आहे ती तीच दिलेली आहे, परंतु यामध्ये थोडा बदल आहे की पोलीस शिपाई चालक या पदासाठी सुरुवातीला पन्नास गुणाची शारीरिक चाचणी घेतली जाईल. त्यामध्ये जे उमेदवार पन्नास टक्के गुण प्राप्त करतील त्यामध्ये रिक्त जागाच्या एकास दहा या प्रमाणात उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी सुरुवातीला पात्र ठरवलं जाईल आणि लेखी चाचणीसाठी जे उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवाराची हलके मोटर वाहन चालवण्याची चाचणी घेतली जाईल जी पंचवीस गुणांची राहील. ही चाचणी घेतल्यानंतर तुमची जीप प्रकारातील एखादं वाहन चालवण्याची चाचणी घेतली जाईल जी पंचवीस गुणांची राहील. अशा प्रकारे पन्नास गुणांची तुमची कौशल्य चाचणी घेतली जाईल. या कौशल्य चाचणीमध्ये पन्नासपैकी कमीत कमी जर तुम्हाला वीस गुण मिळाले तर तुम्ही यामध्ये उत्तीर्ण म्हणून घोषित केले जाईल. यामध्ये कौशल्य चाचणी ही फक्त अर्हता चाचणी राहील. कौशल्य चाचणीमध्ये तुम्हाला जास्त गुण जरी मिळाले तरी देखील कौशल्य चाचणीतील गुणांचा जो आहे गुणवत्ता यादीमध्ये तुम्हाला फायदा दिला जाणार नाही. कौशल्य चाचणीमध्ये जे उमेदवार पात्र ठरतात अशा उमेदवाराची शंभर गुणाची लेखी परीक्षा ही घेतली जाईल. लेखी परीक्षा घेतल्यानंतर त्यानंतर जे आहे तुमची गुणवत्ता यादी तयार केली जाईल, ज्यामध्ये शारीरिक चाचणी आणि लेखी परीक्षेच्या आधारे ही निवड यादी तयार केली जाईल. त्यानंतर कागदपत्र पडताळणी केली जाईल आणि त्यामध्ये जे उमेदवार पात्र ठरतील अशा उमेदवारांना यामध्ये जॉईनिंग ही दिली जाईल. यामध्ये आरक्षणाविषयीची माहिती यामध्ये त्यांनी जी आहे ती दिलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे जे काही निर्णय आहे त्या आधारेच ही भरती करण्यात येत आहे. त्यासोबतच मित्रांनो अशा प्रकारे जे आहे संकेतस्थळावरती प्रसिद्ध करावयाची जाहिरात म्हणून त्यांनी जो आहे जागांचा तपशिलाचा तक्ता दिलेला आहे, ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गाच्या जागा आहे.
आणि त्यानुसार किती जागा आहे ते त्यांनी दर्शवलेले आहे. जसं की पोलीस शिपाईसाठी तुम्ही बघू शकता एकशे दोन टोटल जागा आहे, ज्यामध्ये E W S, S E B C, O B C, त्यानंतर V J, N T C, N T B, त्यानंतर अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती अशा प्रकारच्या प्रवर्गासाठी जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये जे काही टिपा वगैरे त्यांनी दिलेले आहे, तुमची काही अडचण असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा करू शकता. अशाच प्रकारे एस आर पी एफ भरतीसाठी सुद्धा जाहिराती ज्या आहे या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. या जाहिराती जरी प्रसिद्ध करण्यात आल्या तरी देखील अजूनपर्यंत उमेदवाराची वयाची अट काय राहणार आहे, अर्जाचं शुल्क काय राहील आणि एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहील याबाबत अजूनपर्यंत देखील त्यांनी क्लिअर माहिती उपलब्ध करून दिलेली नाही. जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होतील तेव्हाच आपल्याला या संदर्भाची माहिती उपलब्ध होऊ शकेल असं तरी यावरून दिसून येत आहे मित्रांनो. तर जर तुम्हाला या जाहिराती डाउनलोड करायच्या असतील तर मित्रांनो मी एक एक जाहिरात माझ्या टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत आहे, तसेच माझ्या वेबसाईटवरती सुद्धा अपलोड करत आहे. जर तुम्हाला त्या जाहिराती चेकआउट करायच्या असतील तर तुम्ही आम्हाला टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जॉईन करू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला या जाहिराती डाउनलोड करण्याचं ऑप्शन मी प्रोव्हाइड करून दिलेला आहे. सोबतच मराठीमध्ये माहितीसुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. सतरा हजारपेक्षा जास्त जागाची मेगा भरती आहे, त्यामुळे यासाठी जरूर अर्ज करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.